I V F आणि इक्सी हे सेमच आहे का त्यात काही फरक आहे? तर I V F मध्ये आपण काय करतो? I V F म्हणजेच इन विट्रो फर्टिलायझेशन. तर यात आपण काय करतो, तर चांगल्या दर्जाचे म्हणजे एम टू दर्जाचे अंडे घेतो, ते एका पेट्री डिशमध्ये ठेवले जातात आणि त्याच्यावर आपण पुरुषांच्या चांगल्या क्वालिटीचे शुक्रजंतू सोडतो आणि मग ते आपण तीन दिवस डिश इन्क्युबेट करतो इन्क्युबेटरमध्ये. यामध्ये ज्या अंड्यामध्ये शुक्रजंतू पियर्स करून जातील त्याच्यापासून गर्भ बनतात, म्हणजे थोडंसं आपण नेचरचा सहारा घेतो इथे. तर ह्याच्याच पुढची स्टेप म्हणजे काय, तर इक्सी. इक्सी म्हणजेच इंट्रासायटोप्लाझ्मिक स्पर्म इंजेक्शन. यामध्ये आपण एक अंड आणि एक शुक्रजंतू आपण सिलेक्ट करतो आणि तो शुक्रजंतू अंड्याच्या आत आपण स्वतः इंजेक्ट करतो. तर याचा फायदा काय, जर अंड्यांची संख्या कमी असेल और शुक्रजंतूंची संख्या कमी असतील तरी सुद्धा आपण चांगल्या दर्जाचे गर्भ आपण तयार करू शकतो इक्सीद्वारे. त्यामुळे इक्सी ही I V F पेक्षा थोडी बेटर प्रोसिजर आहे. असेच आणि की तुम्हाला प्रश्न असतील तर आम्हाला जरूर कॉन्टॅक्ट करा. आमचा फोन नंबर आपल्याला फ्लॅश होत आहे. Thank you.